दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याची तयारी करणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी पंढरपूरची जी बेचाळीस गावं माढ्याला जोडलेली आहेत तिथं जोरात प्रचार सुरू केला. याचबरोबर माढा तालुका असेल आणि माळशिरस भागातही जो जी गावं माढा मतदारसंघाला जोडली आहेत तिथंही त्यांचा प्रचार म्हणण्यापेक्षा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, उपक्रम सुरू आहेत आणि याला चांगला प्रतिसाद मिळतोय. दरम्यान सहा वेळा आमदार असणारे बबनदादा शिंदे हे या निवडणुकीमध्ये उतरणार नाहीत असे संकेत त्यांनी दिले आहेत आणि पंढरपूर तालुक्यातील आढीवच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी सांगितलं की यंदा त्यांचे चिरंजीव रणजित सिंह शिंदे जे दूध संघाचे अध्यक्ष आहेत त्यांना ते संधी देणार आहेत आणि पाच वर्ष त्यांचं काम बघा आणि मग तुम्ही ठरवा त्यांना पुन्हा आमदार ठेवायचं का नाही, असं त्यांनी आवाहनही मतदारांना करायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान पंढरपूर तालुक्याची जी बेचाळीस गावं माढ्याला जोडली आहेत या भागामध्ये अलीकडच्या काळामध्ये आमदार शिंदे यांचे दौरे खूप वाढलेले आहेत. रणजित सिंह शिंदे आणि बबनदादा शिंदे हे दौरे करतायत आणि या भागामध्ये अभिजित पाटील यांचे विरोधक असणाऱ्यांना त्यांनी एकत्र केलेलं दिसत आहे. सहकार शिरोमणी कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असतील, गणेश पाटील असतील, याचबरोबर परिचारक गटाचे युवा नेते प्रणव परिचारक हे सगळे आढीवच्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि भोसे इथे झालेल्या कार्यक्रमात सुद्धा जे अभिजित पाटील यांचे विरोधक आहेत ते सगळे एकत्र एका व्यासपीठावर दिसले होते आणि ते बबनदादा शिंदे आणि या कार्यक्रमाला बबनदादा शिंदे सुद्धा उपस्थित होते. यामुळं अभिजित पाटील यांची जी महत्त्वाकांक्षा आहे, कारण विठ्ठल कारखाना जिंकताना त्यांनी दोन पॅनलचा पराभव केला होता, एक भगीरथ भालके यांचा आणि दुसरं युवराज पाटील यांचं पॅनल होतं. याचबरोबर सहकार शिरोमणी कारखाना जो या मतदारसंघातला महत्त्वाचा महत्त्वाची संस्था आहे, या निव या कारखान्याची निवडणूक सुद्धा त्यांनी लावली होती अभिजित पाटील यांनी. त्यामुळं येथील जे नेते आहेत काळे, पाटील, भालके हे सगळेच अभिजित पाटील यांचे विरोधक मानले जातात. तसेच पाटील यांनी अलीकडच्या काळामध्ये प्रशांत परिचारक यांना सुद्धा सतत आव्हान द्यायला प्रयत्न केला होता. बाजार समितीची निवडणूक असेल किंवा अन्य ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये परिचारकांच्या विरोधामध्ये वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला, कारण ते सुरुवातीला पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात लढणार होते. मात्र आता त्यांची माढ्याकडे लक्ष आहे त्यांचं आणि ते माढा मतदारसंघामध्ये तयारी करतायत. तरी पण पंढरपूर तालुक्यातले जे सगळे नेते आहेत, कारण पांडुरंग कारखाना असेल, सहकार शिरोमणी कारखाना असेल, या सगळ्याचं कार्यक्षेत्र जे आहे, विठ्ठल कारखाना, या सगळ्याचं कार्यक्षेत्र हे या बेचाळीस गावामध्ये जास्त आहे. यामुळं आता अभिजित पाटील यांना या बेचाळीस गावातून विरोध मोठ्या प्रमाणात होणार हे निश्चित आहे, कारण परिचारक, काळे, भालके आणि युवराज पाटील, गणेश पाटील हे सगळेजणच हे अभिजित पाटील यांना विरोध करणार हे निश्चित आहे. कारण अभिजित पाटील यांनी सुद्धा जोर जोर लावला आहे माढा मतदारसंघामध्ये, माढा तालुक्यामध्ये, त्याचबरोबर बेचाळीस गावांमध्ये आणि माळशिरसचा जो माळुंग श्रीपूरचा भाग जोडलेला आहे तिथेही त्यांनी कार्यक्रम घ्यायला सुरुवात केलेली आहे. मात्र त्यांच्यासाठी ही लढाई सोपी असणार नाहीये, कारण ज्या बेचाळीस गावावर त्यांची भिस्त आहे तिथलेच विरोधक, त्यांचे जे परंपरागत विरोधक आहेत विठ्ठल कारखान्यामुळं, ते सगळे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रणजित सिंह शिंदे म्हणजेच बबनदादा शिंदे यांची साथ करतील असं दिसतंय.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.